सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात पोलिसांनी मोठी कारवाई केली असून एका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून दोन कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत तब्बल पन्नास जुगारींना जुगार खेळताना रंगेहात पकडण्यात आले आहे. ही कारवाई सांगोला तालुक्यातील सर्वात मोठी कारवाई असल्याचं बोललं जात असून या कारवाईने खळबळ उडाली आहे. सांगोला तालुक्यातील सोनद येथील हॉटेल मटन भाकरी मध्ये मोठ्या प्रमाणावर जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर सांगोला पोलिसांचे विशेष पथक तयार करून पहाटेच्या सुमारास पोलिसांच्या पथकाने या जुगार अड्ड्यावर अचानक छापा टाकला. पोलीस आल्याचे समजताच जुगार खेळणाऱ्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या कडा बंदोबस्तामुळे त्यांची पळापळ निष्फळ ठरली. पोलिसांच्या या अचानक धडकेने जुगार अड्ड्यावरच एकच गोंधळ उडाला होता. पोलिसांनी सोळा लाख नऊ हजार चारशे ऐंशी रुपयांची रोकड, दोन कोटी नऊ लाखांची सव्वीस चारचाकी वाहने, तेरा लाख एक्क्याण्णव हजारांचे मोबाईल, एकोणतीस लाख साठ हजारांचे एकसष्ट दुचाकी गाड्या, अकरा हजार एकशे पासष्ट रुपयांची विदेशी दारू असा एकूण दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. हॉटेल मटन भाकरीच्या सिमेंट पत्र्याच्या खोलीत सचिन साहेबराव काशीद राहणार सोनद तालुका सांगोला व शंभुलिंग प्रकाश तेरदाळ राहणार अथनी जिल्हा बेळगाव हे विनापरवाना जुगार क्लब चालवित होते. या मोठ्या कारवाईमुळे संपूर्ण जिल्ह्यात अवैध धंदे चालविणाऱ्याचे धाबे दणाणले आहेत.